मानवाला जगण्यासाठी विविध प्रकारच्या माध्यमातून व त्याचं आयुष्य सुखद होण्याकरिता आयुर्वेदिक व फुले फळे त्याचप्रमाणे वनस्पती या माध्यमातून विविध प्रकारच्या औषधांचा वापर करून नवनवीन योजनांच्या माध्यमातून जीवन सुखी आणि समृद्ध राहण्याकरिता आयुर्वेदाचं महत्त्व आणि त्यातून होणारे गुणौषधे हे शरीरात कुठल्याही प्रकारचे हानी होत नसल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. अशाच प्रकारे रियांश मल्टी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संगमनेर महाराष्ट्र या कंपनीचे ब्रांच ऑफिसचं उद्घाटन दहा दोन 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 हजार पंचवीस रोजी सिन्नर फाटा जुना आडगाव नाशिक रोड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी डॉक्टर शेवाळे यांच्या हस्ते याप्रसंगी प्रतिमा पूजन करून त्याचबरोबर दीपप्रज्वलन करून फीत कापून या शॉपचं उद्घाटन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी विविध संघटनातील नागरिक, पदाधिकारी, त्याचबरोबर शैक्षणिक सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी संघटनेचे कार्याध्यक्ष रुपाली काकडे, वैशाली काळे या उपस्थित होत्या. तसेच जय हिंद क्रांती मिशन न्या- अन्याय अत्याचार विरोधी नाशिक जिल्हा अध्यक्ष संजय किसन गांगुर्डे, रियांश कंपनीचे डिस्ट्रीब्युटर उषा शेवाळे, अनिता गांगुर्डे, शुभ्रा राणा, वैशाली काळे, रविराज पाटील, डॉक्टर दर्शन शेवाळे, डॉक्टर संजयजी पाटील, रुपाली इंगळे, संगीता वाकडे, त्याचबरोबर चंद्रकांतभाई भालेराव, आर पी आय महासचिव सुभाषभाई भालेराव यांचा रिपब्लिकन पार्टी जगनभाऊ सोनवणे, गोकुळ बागुल, रम सुरेश हिंगमिरे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात आला. त्याचबरोबर मान्यवरांनी आपली या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करून शुभ आशीर्वाद दिले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
बोला सर.
नमस्कार, मी गोपाल सोनवणे. तर आज आपल्या इथं नाशिक रोड येथे सिन्नर फाटा खर्जुलमाळा येथे अ, रियांश मल्टीट्रेड कंपनीचं ऑफिस ओपनिंग केलं आम्ही डॉक्टर शेवाळे सरांच्या माध्यमातून. आज इथं उद्घाटन समा उद्घाटनासाठी आमचे
चंद्रकांत भालेराव,
चंद्रकांत भालेराव भाऊ, सुशांत भालेराव भाऊ, जगन सोनवणे, महेंद्र शेवाळे सर, संजय गांगुर्डे उपस्थित आहे.
सुशांत भालेराव, जगन सोनवणे, उद्घाटन.
हा उद्घाटनासाठी हे सर्व सहकारी उपस्थित आहेत. आता हे आपलं अमृत ज्यूस जे आहे हे मास्टर प्रोडक्ट आहे कंपनीचं. असे तीस प्रोडक्ट आहेत. हे सर्व आयुर्वेदिक हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, झिरो पर्सेंट साईड इफेक्ट आहे. असे हे सर्व तीस तीस प्रकारचे प्रोडक्ट आहेत आपल्या कंपनीचे आणि हे सर्व उपलब्ध इथं आपल्या शॉपमध्ये उपलब्ध असणार आहे.
नमस्कार, मी उषा महेंद्र शेवाळे, आपल्या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधून आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर अ, आपलं रियांश अमृत ज्यूस हे प्रोडक्ट आहे. जबरदस्त रिझल्ट आपल्या या प्रोडक्टचे आहेत. तर अ, आपल्याला हे प्रोडक्टची मागणी खूप आहे न- आपल्या आता नाशिकमध्ये. तर ते प्रोडक्ट आम्हाला संगमनेर येथे घ्यायला जायचं म्हणजे जावं लागत होतं. तर अ, वेळेच्या अभावामुळे तर आपले जे सोनवणे सर आहेत, अ, गोपाल सोनवणे सर, तर त्यांनी नाशिक रोड सिन्नर फाटा येथे प्रोडक्ट आपल्याला फ्रँचायझी उपलब्ध करून दिलेली आहे. तर अ, जर कोणाला हे प्रोडक्टची मा म्हणजे जर अवेलेबिलिटी असेल, उपलब्धता आहे असेल, म्हणजे गरज असेल तर अ, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधावा.
नमस्कार, मी डॉक्टर शेवाळे, नॅचरोपॅथिस्ट. ओळख आयुर्वेदाची या मिशन अंतर्गत पूर्ण भारतात आमच्या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं अमृत ज्यूस हे खूप जबरदस्त रिझल्टेबल प्रोडक्ट फूड सप्लिमेंट देत आहे. गुगलवर पण आज सर्च केलं, भारतातली नंबर वन पसंती असलेलं प्रोडक्ट तरी रियांश अमृत ज्यूस हे असं नाव येतं. आणि आत्तापर्यंत या फूड सप्लिमेंटच्या प्रोडक्टने बऱ्याच लोकांना आजारापासून मुक्तता मिळवण्यासाठी रियांश अमृत ज्यूसने काम केलेलं आहे. यूट्यूबवर तुम्ही गेलात तर रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस जर सर्च केलं तर खूप साऱ्या पेशंटचे मायग्रेन असेल, एल फोर एल फाईव्हचा प्रॉब्लेम असेल, लिगामेंटचा असेल, ॲसिडिटी असेल, त्याच्यानंतर किडनी स्टोन सारखे आजार असतील, शुगरसाठी आमच्याकडे डायबोजी आहे, त्याच्यानंतर अल्सर असेल, मान, पाठ, कंबर, गुडघे, हातपायांना मुंग्या, असे लाखो पेशंटांचे लाईव्ह रिझल्ट पण आपण बघू शकता. तर ओळख आयुर्वेदाची या मिशन अंतर्गत आपल्या नाशिकमध्ये आपल्या रियांश कंपनीची एक मिनी ब्रँच आमच्या ड्रीम मेकर ग्रुपची ओपन झालेली आहे. तर ज्या कोणी पेशंटांना अशा काही आजारांचे त्रास असतील व त्यांना त्या त्रासाविषयी माहिती हवी असेल तर आमच्या सिन्नर फाटा नाशिक येथे तुम्ही येऊन आणि आमच्याशी संपर्क साधून पूर्ण त्या प्रोडक्टविषयी सगळी माहिती वगैरे तुम्हाला दिली जाईल. तसेच कोणाला काय प्रॉब्लेम आहे, कोणते प्रोडक्ट कशा पद्धतीने घ्यायचे याची सुद्धा माहिती तुम्हाला दिली जाईल. तर आपल्या नाशिक येथे सिन्नर फाटाजवळ आपलं ओळख आयुर्वेदाची या मिशन अंतर्गत आपल्या रियांश कंपनीचे एक मिनी ब्रँच आपण ओपन केलेली आहे. तर डायबोजी अमृत ज्यूस शुगरसाठी एक डायबोजी प्रोडक्ट आहे. आतापर्यंत लाखो लोकांची शुगर आपण या अम ज्यूसने कव्हर केलेली आहे, जे सतरा हर्ब्स जडीबुटींपासून बनवलेलं आहे. तसं रियांश अमृत ज्यूस आहे जे बेचाळीस हर्ब्स जडीबुटींपासून बनवलेले आहे. असे थर्टी वन प्लस आपल्याकडे पूर्ण प्रोडक्ट आहेत, सर्व आयुर्वेदिक आहेत आणि आतापर्यंत लाखो भारतीयांची पसंत असलेले हे प्रोडक्ट आहेत आणि खूप सारे या प्रोडक्टच्या माध्यमातून रिझल्ट पण येत आहे. जरी कोणाला मान, पाठ, कंबर, गुडघे, sugar, B P, ulcer, migraine, heart, blood pressure यांचे प्रॉब्लेम असतील तर हे आयुर्वेदिक प्रोडक्ट यूज करा आणि त्याच्यापासून सगळ्यांनी मुक्तता मिळवा. एक वेळेस आमच्याशी अवश्य भेट द्या, माहिती जाणून घेऊया, जाणून घ्या आणि याचे स्वतः आधी प्रोडक्ट यूज करा, स्वतः रिझल्ट घ्या. तुम्ही स्वतः रिझल्ट घेतल्यानंतर तुम्ही आपल्या रिलेटिव्ह, नातेवाईक, संबंध, मित्रमंडळी यांना कोणालाही आजार असतील तरी तुम्ही शंभर टक्के आमच्याकडे त्यांना पाठवणार, कारण असे जबरदस्त रिझल्टेबल प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टचा रिझल्ट तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर दवा, दुवा आणि मेवा कंपनीने पूर्ण भारतात खूप मोठ्या प्रमाणात स्वयंरोजगार निर्मितीचं काम पण कंपनी करते आहे. तरी जे कोणी बेरोजगार असतील, ज्यांना व्यवसायाची संधी पाहिजे असेल त्यांनी पण एक वेळेस अवश्य आमच्याशी संपर्क साधा आणि आयुर्वेदामध्ये एक मोठी तुम्हाला व्यवसाय करण्याची संधी पण या माध्यमातून मिळते. आणि आज वेळात वेळ काढून आज तुम्ही आपले आधार अधिकार न्यूज आपल्याशी संपर्क साधून आज जो तुम्ही वेळ दिला तरी या वेळेचं नक्कीच एक चांगल्या पद्धतीने पूर्ण भारतात आपल्या चॅनलद्वारे ही माहिती पोचावी आणि एक लोकांना दवा दुवा आणि मेवाच्या माध्यमातून स्वयंरोजगार मिळावा अशी मी त्यांना पण विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आयुर्वेद पोचावं व रियांश अमृत ज्यूस सगळ्यांनी यूज करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
अधिकार.